तर नमस्कार, आपण आज सकाळीच दुर्गा देवीच्या इथे जी वाडी आहे तिथं जाळीत अडकलेला हा धामण साप पकडलाय. त्याची व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर आता आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडूया. बघू शकता, शांत, खूप शांत प्राणी आहे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता त्याला शांत केलेला आहे. तो अंगावर येतोय माझ्या पण चावत नाही. ह्याच्यातून शिका, प्रत्येक प्राण्याला आपल्या जीवाची भीती आहे, त्याला आपल्याला चावण्यामध्ये रस नाही तर त्याला. हा तर नमस्कार सर्वांना, मी इथं दुर्गा देवीच्या इथं वाडीत आलो होतो आणि ही धामण आहे जी जाळीमध्ये अडकलेली असं वाटलं, पण खरं आता शेपटी पकडल्यावर कळाले दा ती जाळीतून सुटतीये. मी तिची शेपटी पकडली, पुढे जाऊन आपण दाखवूया.
कपडे.
तर हे बघा, इथं धामण जातीचा साप आहे. खरं तर ह्या जाळीत अडकला होता, पण आम्ही आलेलं कळाल्यानंतर तो जाळीतून सुटला. तर हा आशून पकडला, आता मी त्याला पकडतो. सोड सोड आशू, सोड सोड सोड.
ती पुढंच चालली.
अरे गाडीत कुठं बाबा. थोडस कुठलाही साप पकडला पकडला थोडासा ॲग्रेसिव्ह असणारच, कारण त्याला त्याच्या जीवाची भीती आहे. पण मी मागेही दाखवल्याप्रमाणे थोडा वेळ आपण त्याला व्यवस्थित हँडल केला की मग तो शांत होईल. छान चार साडेचार पाच फुटाची धामण आहे. सुरुवातीला थोडंसं ॲग्रेसिव्ह राहणार हा साप. आशू तुझ्याकडे मोबाईल घे, वेगवेगळ्या अँगलने दाखव. हे मी फक्त त्याला थोडंसं रिलॅक्स करतोय. सुरुवातीला त्याला माझी भीती वाटणार. हे बघा तुम्ही, तो चावायला येतोयच, पण थोडा वेळ गेल्यानंतर तुम्ही बघाल की तो शांत होणार आहे. झूम वगैरे करून दाखव.
ते पिशवी घ्या एखादी.
ही पद्धत आहे. हे आपण जेव्हा त्याला असं मागून गोंजवतो तेव्हा काही वेळानंतर तो थोडासा रिलॅक्स होतो आणि मग नंतर आपण त्याला बिनधास्त तोंडाजवळ जरी हात दिला तरी तो तो आपल्याला चावत नाही. ही चालाकी तुमच्यात असणं अपेक्षित आहे सर्पमित्र म्हणून. जेव्हा तुम्ही साप पकडता, साप जेव्हा तुमच्या अंगावर येतो चावायला, तेव्हा तुम्हाला त्याला स्वतःपासून लांब ठेवता आलं पाहिजे.
हा बिनविषारी साप आहे म्हणून मी हे करू शकतो. विषारी असतं तर हे करत बसलो नसतो. आणि मी हे का करतोय, मी त्याला आत्ताही पिशवीत टाकू शकतो, पण मला इथं असलेल्या लोकांची थोडी भीती घालवायची की काही वेळानंतर हा साप किती शांत होतो. हळूहळू हळू आपण त्याला असं सर गोंजरत गोंजरत पुढे जायचं असतं.
अशी गोष्ट झाली.
थोडासा रागीट आहे म्हणून एवढा वेळ लागतोय ना, तेवढ्या वेळात तो शांत होणंच अपेक्षित आहे. तुम्ही बघू शकता तो कसा फुंकारतोय.
त्याला खाली होल वगैरे नाही ना?
बोला ह्याला. मोठं होलं.
होल आहे. गेला बघा बरं. नाही मग दुसरं आणते.
ये जवळ. तर हे तुम्ही <laughs> बघू शकता, जो साप थोड्या वेळापूर्वी मला चावत होता त्याच्या तोंडाखाली माझा आता हात आहे. ह्या सापाचा तो स्वभाव आहे, त्याला आपण थोडा वेळ व्यवस्थित हँडल केला आणि मागं थोडा वेळ त्याला आपण गोंजरत राहिलो तर थोड्या वेळानं तो आपल्या टचला ओळखतो आणि मग एवढा कम्फर्टेबल होऊन जातो की आता तो बघू शकता तुम्ही. ह्याच्यापेक्षा विलक्षण चित्र काय हवंय तुम्हाला अजून. तर जवळपास सहा सहा फुटाचा साप असेल हा. ह्या जाळीत अडकला होता. मला ह्यांनी फोन केला नशीब, आणि आम्ही आल्यानंतर बरोबर तो खरा जाळीतून सुटला. मी पकडला नसता तरी चालला असतं, पण कुठंतरी भीती जावी म्हणून मी हे केलं. आणि तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला तो चावायला आला, पण नंतर अजिबात चावला नाही. थोडीशी माहिती देतो. त्या दिवशी सांगितलं, त्या दिवशी आपण जाळीत वाचवलेल्या अडकलेल्या धामणला अड वाचवलं होतं. ही धामण आहे, याला आपण रॅट स्नेक म्हणतो. नावामध्येच ह्याचा अर्थ आहे. रॅट स्नेक म्हणजे उंदीर खाणारा साप. सगळ्यात जास्त उंदीर खातो आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र, कारण उंदीर आपल्या धान्याची नासाडी करतात. पूर्णपणे बिनविषारी. आणि आपण जे साप बघतो प्रचंड मोठे आणि प्रचंड गतीने निघून जातात. ह्याच्यात तीन कलर असतात, पिवळा दिसतो, हिरवा दिसतो, काळा सुद्धा दिसतो. पण तुम्ही ही जी डिझाईन आहे, जी मी मागच्या वेळी पण दाखवली होती, शेपटीवरची जी डिझाईन आहे, ह्याच्यावरनं ह्याला ओळखू शकता.
हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित उन्हामध्ये कशी त्याची डिझाईन आहे, तोंडाच्या खाली त्याच्या कसं कसं आहे हे तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यावरनं तुम्ही ओळखू शकता ह्या सापाला. गरीब साप आहे, ह्याला मारायची अजिबात गरज नाही, कारण मी आता तुम्हाला दाखवलं की काय करतोय हा. आणि जरी मला हात चावला तरी बिनविषारीच असल्यामुळे काय फक्त डेटॉलनं ती जखम पुसली तरी मला काहीच होणार नाही. आपल्याला खरचटल्यावर जेवढं दुखतं किंवा लागतं तेवढंच लागतं. आणि ह्याच्यापेक्षा वेगळा प्रूफ काय पाहिजे की कुठल्याही सापाला आपल्याला विनाकारण चावायचं नसतं, त्याच्या जीवाची भीती त्याला आहे म्हणून तो आपल्याला चावतो. तर खरं आज एक ऑक्टोबर चांगला दिवस, आज लोकांचे घट उठतायत आणि त्याच दिवशी सकाळी माझ्या कामाची सुरुवातच दुर्गादेवीच्या इथे जी वाडी आहे तिथं आपण ह्या धामण जातीच्या सापाला वाचवलं आहे. प्रचंड आनंद होतोय. माझ्यासोबत नेहमीच कारंडे साहेब असतात, ते आहेत आणि व्हिडिओ आशू काढतोय आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे खरं मी हे करू शकलो. तर धन्यवाद. आपण ह्याला आता ह्याच्या नैसर्गिक अधिवासात अधिवासात सोडू. ह्या साईडला जा, जा जा पुढं जा, पुढं जा, पुढं जा, जवळ दाखव.